मला असं वाटलं की ही सुट्टी ह्या मुलांच्या खांद्यावर त्यांनी ठेवले, तो काळ ह्या मुलांच्या खांद्यावर ठेवलाय आणि तेव्हा मला वाटलं की
Okay.
तीच गोष्ट आपण आपल्या पद्धतीत का नाही मांडू शकत किंवा आपण आपलं गाव हे आपण का नाही दाखवू शकत? सुट्ट्यांचं कसं असायचं, कारण प्रत्येक वेळेला आपण लहानपणी ऐकत आलो ना, अरे चल मामाच्या गावी जाऊया, मावशीच्या गावी जाऊया.
April May April May April May त्याला माहीत असतं की ह्याला मी कन्व्हिन्स करीन, You know, की तो असा डायरेक्टली मॅन्युप्युलेट नाही करत.
Okay.
म्हणजे मॅन्युप्युलेट शब्द चुकीचा आहे.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. April May नव्याण्णव चित्रपट येतोय प्रेक्षकांच्या भेटीला. सुरुवात आपण दिग्दर्शकापासून करणार आहोत. So correct?
मज्जा.
Yes. Why April May ninety nine? कारण का कसं असतं की आपण जेव्हा अ, कोणत्याही क्षेत्रात पदार्पण करतो, आपण अ, एकतर खूप चॅलेंजिंगली एक चित्रपट ॲक्सेप्ट करतो की अरे हा हे चॅलेंज आहे, किंवा एक आपण थोडीशी सेफर साईड हे करतो.
हं.
सो पहिलाच प्रश्न हा आहे की why April May ninety nine?
Why नाही सांगू शकणार का, म्हणजे हे सांगू शकेन की कारण काय होतं.
ओके.
वाय हे ह्याचं उत्तर माझ्याकडे आत्ताही नाही आहे, कारण कारण इतकंच होतं की माझा जन्मच श्रीवर्धनचा झाला आहे.
हम्म, हम्म. हम्म.
लहानाचा मोठा मी श्रीवर्धनमध्ये झालो आहे आणि जेव्हा असा विचार केला की आपण एखादी गोष्ट मांडतोय, मी लिहिल्या खूप काही स्क्रिप्ट्स आहेत, पण राजा राजे सरांनी ही स्क्रिप्ट चूज केल्याचं कारण असं होतं की त्यां म्हणजे त्यांना असं वाटलं की ही गोष्ट मे बी मी माझी म्हणून मांडू शकेन.
हम्म.
म्हणजे बाकीचे माझ्याच आहेत, पण ही माझी म्हणजे माझं लहानपण, माझं बालपण म्हणू आपण त्याला, किंवा माझं गावातलं ते जगलेलं जीवन, ह्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी मी पण असा विचार केला की हीच आपण स्क्रिप्ट उचलूया जेणेकरून आपल्याला आपलं जग मांडता येईल. गावातलं लहानपण असेल किंवा गा गावामध्ये घालवलेले ते प्रत्येक क्षण असतील, आंब्यांवर झाडांवरती चढलेलं असेल, तर त्या गोष्टी कुठे ना कुठेतरी रुजत गेल्या आणि असा विचार केला की आपण ह्याच्यातूनच आपण आपली गोष्ट मांडण्याचा प्रयत्न करूया.
हम्म.
आणि आत्तापर्यंत कधीच कोणी सुट्ट्यांचा विषय सांगितला नव्हता इतक्या वर्षात.
करेक्ट. हम्म, हम्म.
समर ऑफ सिक्स्टी नाईन नावाची फिल्म पाहिली होती, पण तीच गोष्ट आपण आपल्या पद्धतीत का नाही मांडू शकत किंवा आपण आपलं गाव हे आपण का नाही दाखवू शकत?
हो.
सुट्ट्यांचं कसं असायचं, कारण प्रत्येक वेळेला आपण लहानपणी ऐकत आलो ना, अरे चल मामाच्या गावी जाऊया, मावशीच्या गावी जाऊया, मी जात आलोय.
हम्म.
तर त्या गोष्टी आपल्याकडे पण कोणतरी येत असतंच ना, त्यामुळे आपण आपल्याकडे का नाही मांडू शकत तो विषय. म्हणून मग एप्रिल मे विचार केला की सुरुवात करूया.
अगदीच. सर, तुमच्याकडे प्लीज तुमचा माईक घ्या तुमच्या स्टाईलने.
हो आहे, माझ्या बाजूलाच बसलाय.
नाही, तो मगाशी घेतलेला तुमच्या
तुमच्या स्टाईलने घ्या.
अच्छा माझ्या, हा चलिये.
स्टाईल. <laughs>
हा
प्रत्येक वेळेला ज्या चित्रपटाचं नाव आमच्या समोर येतं आणि तिथे मापुसकर असतं, तेव्हा ते नाव फार इंटरेस्टिंग असतं. ते प्रेक्षकांना लगेच कनेक्ट होतं, ते त्यांच्यामधलं असतं.
Okay.
April May ninety nine नव्याण्णव हे नाव जेव्हा आम्ही वाचलं तेव्हा थोडंसं कन्फ्युजन झालं, पण अगेन आम्ही सगळेच मागे गेलो. कारण का April May नव्याण्णव आत्ताची जी पिढी आहे, जी डिजिटल पिढी आपण ज्याला म्हणतो, आम्ही मोबाईल सोडून फार कमी मित्रांमध्ये रमतोय.
हम्म.
त्या सगळ्याच प्रेक्षकांसाठी, त्या सगळ्याच मित्रांसाठी हे नाव इतकं कॅची ठरलं. हे नाव सिलेक्ट करण्यामागचं कारण आणि कोणी दिलंय हे नाव?
अं, सुरुवातीला मी या नावाच्या विरोधात होतो. तो हसतोय बघा.
<laughs>
हा. <laughs> कारण शेवटपर्यंत मी कन्व्हिन्स नव्हतो की या फिल्मचं नाव एप्रिल मे असावं. Very frankly.
Okay.
हो, मी अजिबात कन्व्हिन्स नव्हतो.
हम्म.
तो खूप कन्व्हिन्स होता आणि ही संपूर्ण फिल्म त्याच्या कन्व्हिक्शननीच झाली, रोहनच्या कन्व्हिक्शननी. म्हणजे त्यांनी, मी जरी त्याला म्हटलं की ही फिल्म कर, कारण मला असं वाटतं की दिग्दर्शक दिग्दर्शकाची पहिली फिल्म ही त्याची ऑटोबायोग्राफिकलच असते, तो त्याच्याच त्याचीच गोष्ट सांगत असतो आणि ते खूप महत्त्वाचं असतं.
अगदीच.
कारण तुम्हाला तसं तो म्हणतो की त्याला श्रीवर्धनचा चप्पा चप्पा माहिती आहे, त्याच्या त्याच्या बालपणाचा, त्याच्या त्या सुट्टीचा चप्पा चप्पा त्याला माहिती आहे, त्याच्या नात्यागोत्यांचा चप्पा चप्पा त्याला माहिती आहे. त्याला म्हटलं ही कर, कारण तिथे तो तिथे त्याला ड्रायव्हर नको आहे, कारण तिथे त्याला रोडमॅप माहिती आहे, त्याला काही कशाची गरज नाही, त्यामुळे तिथे अडणार नाही. इतर कोणाची स्टोरी घेतली की त्याच्यामध्ये तुम्ही अडतो, हे मी अनुभवले.
Correct, correct.
okay, त्यामुळे तिथे तो अडणार नव्हता.
हो.
हसतोय बघा कसा, <laughs> त्याला बरं वाटतं मी अडतोय म्हटलं, त्याला बरं वाटलं. <laughs> तर म्हटलं ही कर, कारण तिथे त्याला गायडन्सची गरज नव्हती, तो स्वतः फ्लाय करणार होता त्याच्यामध्ये आणि उडणार होता. तर त्यामुळे मी कन्व्हिन्स नव्हतो की कसं वाटेल एप्रिल मे नाव लोक कसं रिसीव्ह करतील.
हम्म.
<clears throat> त्याच्यानंतर म्हटलं एक काम कर, एप्रिल मे ठेवूया. तर तो कसा पोलाइटली माझ्याशी खूप पोलाइटली वागतो, तो पटकन मला कधी नाही म्हणत नाही, हां ठीक आहे ठीक आहे okay, April May April May April May. त्याला माहीत असतं की ह्याला मी कन्व्हिन्स करीन, you know, की तो असा डायरेक्टली मॅन्युप्युलेट नाही करत.
ओके.
म्हणजे मॅन्युप्युलेट शब्द चुकीचा आहे, निगेटिव्ह घेऊ नका. तर तो असा जेंटली तो करतो. अशा बऱ्याचशा गोष्टी माझ्याकडनं शिकलेल्या आहे. <laughs> तर मग म्हटलं हा ठीक आहे राजदादा, एप्रिल मे ठीक आहे. मग मी आणि आमचे हे जे सुंदर पोस्टर सगळे बघताय ते सचिन गुरव यांनी केलेले सुंदर पोस्टर्स आहेत.
हम्म. हम्म, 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 हम्म. हो, हो.
तर मला एखादी गोष्ट आवडली की मी इन्स्टंटली हो नाही म्हणतो आणि पुढे जातो.
हम्म.
तर सचिननी पहिलं डिझाईन केलं आणि मी म्हटलं सचिन डन. तर तुमच्या मागे जे पोस्टर आहे ना ते पहिलं डिझाईन सचिननी केलं आणि ह्यांचे फोटोग्राफ्स घेऊन त्यांनी एप्रिल मे लिहिलं आणि ते मग त्यांनी नव्याण्णव टाकलं आणि तो नव्याण्णव ह्याच्या खांद्यावरती त्यांनी तिकडे बघा मागे ठेवलं.
हम्म. ओके.
तर मला असं वाटलं की ही सुट्टी ह्या मुलांच्या खांद्यावर त्यांनी ठेवले, तो काळ ह्या मुलांच्या खांद्यावर ठेवलाय.
ओके.
आणि तेव्हा मला वाटलं की एप्रिल मे नव्याण्णवच ह्या फिल्मचं नाव असायला पाहिजे. आणि त्या पोस्टर नंतर मी हंड्रेड पर्सेंट कन्व्हिन्स झालो की याचं नाव एप्रिल मे नव्याण्णव असावं. तो खुश झाला.
किती भारी.
म्हणजे कन्व्हिन्स होणारच होते ते. लहानपणापासून माहितीये की मी काहीही केलं तरी कन्व्हिन्स होणार.
नाही नाही नाही, हे सोपं नाही आहे अजिबात. म्हणजे भाऊ म्हणून नाही सांगत आहे, पण दोन्ही शेड्स आहेत. भाऊ म्हणून जिथे पाहिजे त्यांनी सपोर्ट केलाच आहे ऑलवेज, म्हणजे बोलायचीच गरज नाहीये.
हम्म.
पण प्रोड्युसरची पण त्यांनी साईड ठेवले की नाही आवडलं तर नाही, मग त्याला मार्ग आहेत, आपण त्याला काय करू शकतो.
हम्म.
तर त्या दोन्ही शेड्स आहेत, असं नाही की
नाही, कारण आम-, आमचं दोघांचं खूप, अ, एक क्लॅरिटी होती. क्रिएटिव्ह मध्ये मी नाही शिरायचं, धंद्यामध्ये त्याने नाही शिरायचं.
<laughs>
धंदा माझा क्रिएटिव्ह, मग तुला काय करायचं ते कर, इकडे धंद्यात नाही शिरायचं, असं आमचं अगदी क्लॅरिटी होती.
किती छान. पण आता मगापासून हे चार जे खूप साधे भोळे, मगातपासून मी, मी तुम्हालाही विचारलं की किती अवघड एक्झॅक्ट.
हो, त-, तसं काही नाहीये, तसे कोणच नाही ते.
पण पण हा
नाही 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 तू बोल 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 तू बोल.
साजरी थ्री वर्सेस वन कधी व्हायचं का? कारण का त्यांना मुली आवडत नाहीयेत फिल्म मध्ये, रिअल लाईफ मध्ये रोज?
रोज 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 आमचं, मला असं वाटतंय फिल्म सुरू व्हायच्या आधी आम्ही जेव्हा वर्कशॉप्स करायचो तेव्हा आमच्यात छान बॉन्ड क्रिएट झाला वगैरे. आणि आम्ही, मला असं वाटतं खूप वेळ आम्ही स्क्रिप्टवर डिस्कशन करायचो, रोहन सर किंवा आमचं जिनी वर्कशॉप घेतलंय केतकी ताई, केतकी सराफ, तिच्याबरोबर पण. त्यामुळे तेव्हा खरं तर मैत्री झाली. पण म्हणजे मै मैत्री झाल्यावर आपण जे हक्काने एक चिडवा चिडवी चालू असते ती रोज रोज, हे तिघं वर्सेस मी, रोज रोज सेटवरती.
हम्म.
पण आम्ही मज्जा पण करायचो, पण कामाच्या वेळेस शक्यतो नाही, अदरवाईज आमची मज्जा चालू असायची.
ओके ओके. पण खऱ्या आयुष्यात खरंच मुली आवडत नाहीयेत की आवडत?
हम्म.
म्हणजे
हा प्रश्न कोणाला आहे?
मला तिने तिने बरोबर बघितलंय.
तिघांनाही
तिने कुठे कुठे पाहिलं पहिला
हा, अच्छा, तिने बरोबर बघितलं ना. हा,
ते त्याच्याकडे
कुठे बघितलं? हा
नाही, हा
हा,
नाही, मधल्याकडे.
तिघांनाही, तिघांनाही ना.
आता हा चला, तिघांना
असं नाही की आवडतात आणि नाही आवडत पण म्हणजे
नाही नाही, प्रश्न आहे की
एक
म्हणजे
आवडतात का?
हा म्हणजे असं आवडतात तसं पर्टिक्युलरली नाही, पण
पण असं खऱ्या आयुष्यात असं मुलीच आवडत नाही जसं
का?
नाही असं नाही काय.
फिल्म मध्ये तसं नाही,
असं नाही ना, आवडतात ना.
असं नाही ना तुला.
हा,
एवढंच होतं.
बहिणी आवडतात की मैत्रिणी असं?
मुली म्हणजे बहिणी पण मुलीच आहेत आणि मैत्रिणी पण मुलीच आहेत.
ए चल
हा Shreyas,
Same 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 answer.
Tu mama,
<laughs>
thank you so much आणि all the very best.
thank you so much. Thank you so much.
Thank you.
Thank you.
Thank
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.